नमस्कार सर्वांना, sonali special dish या चॅनलवरती तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. तर आंब्याचे पदार्थ स सर्व पदार्थ खाऊन झालेले आहेत, तर आता तिखट खायची इच्छा आहे, तर त्यासाठी ते बनवलेले आहे मस्तपैकी झणझणीत घरच्याच मसाल्यांपासून मिसळ मिसळपावच्याच रेसिपी असणार आहेत. तर तुम्ही बघू शकता अगदी बाहेर आपण हॉटेलमध्ये गाड्यावरती बाहेर जशी खातो ना अगदी तशीच झणझणीत अशी तर्रीदार झालेली आहे. तर ही कुठलेही बाहेरचे मसाले न वापरता अगदी घरच्याच मसाल्यांपासून मी बनवलेली आहे. व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत नक्की बघा. तर झणझणीत इथे मिसळ आहे, पाव आहे, फरसाण आहे, कांदा आहे बारीक चिरलेला, त्याचसोबत दही, लिंबू, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही इथे मिसळ कशीही खाऊ शकता. खूप टेस्टी अशी ती मिसळ तयार झालेली आहे. तर त्यामुळे व्हिडिओला लाईक नक्की करा. तर आज सर्वात अगोदर आपल्याला मसाला बनवायच्या अगोदर इथे मटकी जी आहे ती इथे आपल्याला कुकरला दोन शिट्ट्या लावून घ्यायच्या आहेत. तर इथे छान अशी मोड आलेली मटकी घेतलेली आहे. दोन ते तीन वाटे इथे मटकी आहे आणि चार ते पाच वाटे इथे मी पाणी टाकलेलं आहे. चिमूटभर हळद टाकायची आहे आणि मीठ टाकायचं आहे थोडंसं, खूप जास्त मीठ टाकायचं नाही, नंतर आपण टाकणारच आहोत. आणि दोन ते तीन शिट्ट्या इथे आपल्याला ह्याच्या काढून घ्यायच्या आहेत. आपली मटकी जी आहे ती शिजवून होत आहे तोपर्यंत आपण इथे मसाला बनवून घेऊयात. तर त्यासाठी इथे एक टोमॅटो घेतलेला आहे व दोन ते तीन कांदे मी चिरून घेतलेले आहेत, लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता ही छान असं काळसरपणा येईपर्यंत छान आपल्याला इथे परतून घ्यायचं आहे. तेल वगैरे टाकायची गरज नाही, असंच आपल्याला हे कोरडंच मिश्रण आपल्याला इथे भाजून घ्यायचं आहे. कांदा टोमॅटो भाजल्यामुळे आपल्याला पुन्हा नंतर तेलामध्ये जास्त फ्राय करायची गरज नाही. व खोबरं देखील घेतलेलं आहे मी इथे भाजूनच घेतलेलं आहे खोबरं, कोथिंबीर आणि कढीपत्ता देखील मी या मसाल्यामध्ये टाकून घेतलेला आहे. आल्याचे तुकडे देखील टाकलेले आहेत, त्याच्यामुळे खूप छान चव येते या मसाल्याला. आणि ते मटकी जी बघू शकता तुम्ही छान शिजवून इथे मी घेतलेली आहे. त्याचं पाणी देखील आपल्याला इथे घ्यायचं आहे. तर त्याच कुकरमध्ये मी मसाला छान इथे फ्राय करून घेणार आहे. तर त्यासाठी इथे तेल टाकलेले आहे. तेल थोडंसं जास्तीच्याच प्रमाणामध्ये आपल्याला टाकायचं आहे. पाच ते सहा चमचे मी इथे तेल टाकून घेतलेलं आहे. जिरे टाकलेले आहेत अर्धा चमचा आणि आपण जो वाटण तयार केलेला आहे मिक्सरमधनं तो इथे मी टाकून घेतलेला आहे. आणि छान त्याला तेल सुटेपर्यंत आपल्याला हे वाटण जे आहे ते परतून घ्यायचं आहे. वाटण काढते वेळेस मी थोडंसं पाणी टाकलं होतं अर्धा वाटी, त्याच्यामुळे काय होतं आपलं जे वाटण आहे ते अगदी बारीक असं मिक्सरमधं मधनं फिरून निघतं.
तर छान याला तेल सुटलेलं आहे वाटणाला. नंतर आपण याच्यामध्ये अर अर्धा चमचा हळद टाकणार आहोत. दोन ते तीन चमचा आपल्याला लाल तिखट टाकायचं आहे. आपलं घरचंच रेग्युलर मसाला टाकलेला आहे मी इथे, दोन चमचे गरम मसाला. आणि मसाल्याला देखील छान इथे तेल सुटलेलं आहे. दोन मिनिट मसाला परतून घ्यायचा आहे आणि नंतर आपण जे शिजवून घेतलेली मटकी आहे ती याच्यामध्ये घालून घ्यायची आहे आणि मस्त याला छान एक उकळी येऊ द्यायची आहे. इथे तयार झालेली आहे आपली झणझणीत अशी मिसळ. तिखट इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर इथे मीठ टाकलेलं आहे. सुरुवातीला देखील आपण मीठ टाकलेलं होतं, त्याच्यामुळे अंदाजाने आपल्याला मीठ व कोथिंबीर इथे टाकून घेतलेली आहे. आणि छान याला उकळी आली की आता इथे सर्व करूयात झणझणीत मिसळपाव. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी कमेंट करून सांगायला विसरू नका व त्याचबरोबर sonali स्पेशल डिश या मराठी चॅनलला सबस्क्राईब करावा. पुन्हा भेटूया असेच एका छानशा झणझणीत तिखट रेसिपीबरोबर. तोपर्यंत बाय.